आता खरं सांगू ना, असं थड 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 थंडी वाजायला लागली आहे.
काढ गरम.
बरोबर नाही? आता गाडीची वाट बघायला लागलो तर आम्ही. आता का होते गाडी का माहिती, पण थडथड उडून ही थंडी वाजायला लागलेली आहे. मंडळी, काय चाललंय बघा. आपण चाललो आता मुंबईला चाललो. आपल्याला झाले आठ दहा दिवस आपण मुंबई गावी आलो होतो, आहे ना? आता ताई आपल्यासोबत,
ही आमची कारभारीण
ही आमची कारभारीन, हा ही कारभारीन. तर जायचं आपल्याला मुंबई बघायला.
आणि आमची बहिणाबाई, ही आमची बहिणाबाई, ही आमची बहिणाबाई.
हा, <laughs> आणि आम्ही गेलो होतो जावळ्याला फिरायला.
आम्ही गेलेलो जवळ्याला, जवळ्याला नाही बाबा, जवळच गाव.
आपल्या जावयाने गाडी बिडी आणली होती आणि लय गाव वगैरे फिरलो होतो आम्ही. आता आता परत आता जायचं आहे मुंबईला. आता मुंबई एकच बघायची आपल्याला.
ममाईला, ममाईला हो, ममाईला.
हा, अरे मुंबईला जायचं ना मग. आता मुंबईला जाऊन जरा ते गिरगाव चौपाटी वगैरे बघायचं आपल्याला. हा, पण आपल्या ह्या गावाची शहर कुठं ह्या शहराला येणार नाही, तर आपल्याला लय मोठा व्हिडिओ बघणार आहोत आपण आता. आता गाड्याची वेट करतो तर आम्ही, कवा येते कवा नाही. हा, वाटच बघून राहिलो तुम्ही. आता आता गावाची वाट बघू राहिलोय, पण आता येते का मग गाड्याची? कोणती जी जनशताब्दी काय काय त्या गाडीचं नाव आहे जनशताब्दी.
जनशताब्दी.
आता ते वरती नाव आलं होतं आठ चाळीस आठ पस्तीस असं काय ते नाव आलं होतं. आता वाट बघतोय आम्ही, जावाई लवकरात लवकर जाऊन जरा शहराचं कसं काय काय नाही बघूया. हा कारभारीण, तुम्ही काय सांगणार आहे?
काय नाही, आता बघ बघतोय आम्ही का ते मला नाही बोलते, बघतो आम्ही गाडीची वाट.
हा, आमचे कारभारीण लय शिकलेलं आहे बघा, एम बी बी काय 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 ते काय येतच नाही नाव.
आणि
नाव काय
अडाणी नवरा करून दिलाय.
आता बघा, आता काय नशिबात पडले आता असं आहे. ते एम बी बी एस काय तरी झालंय आमच्या कारभारींचं तिथं. कसं काय कसं काय काय कुठं जायचं आपल्याला?
मुंबईला.
मुंबईला ना? मुंबईला मुंबईला जायचंय बाबा.
ते काय झालं, बरेच दिवस झाला असं उलटी घालून कोण धुतलं नाही ना.
हा,
मग जरा मळमळ.
तर गाडी आता गाडी का होती काय माहित.